अजून तर आपण सुरुवातही नाही केली.
हा.
मग चढणीची खेकड ती क्या जबरदस्त आहेत ना खेकडे. आलं एकच आहे नांगोडा. आणि ही बघा कशी जबरदस्त साईजची. बघा या खेकडींची साईज बघा, नदीच्या खेकडे आहेत, इंद्रायणी नदीच्या. हे येईन का तोडता पिंके तुला? तर आजच्या ना खेकडीला जायचा प्लॅन आहे, तर त्याचीच तयारी चालली. आणि कोंबडीचे पाय आणल्यात. तर हे आहे ना बघा इकडे आहे ना पिंकीने बांधून सुद्धा घेतलंय, तर तुम्हाला कळालंच असेल. तर आता आहे ना खेकडीला जायचंय, पाय लावून आहे ना खेकडे पकडायच्यात. तर तुम्हाला ना बघायला भेटनच. आणि नदीला एकदमच मोठा पूर आलता, वळवाचा पाऊस इतका पडलेला ना, जवळजवळ आहे ना पाच सहा दिवस चालूच होता पाणी. तर आजच्याला उघडलंय. तर आजच्याला आम्ही जाणार आहे खेकडेला. कोंबडीचे पाय आहेत ना, तर नदीला लावायचे ते, आणि रात्रीचे ना त्याच्यावरती खेकडे येतात. तर पहिलं तर आहे ना आता बांधून घ्यायच्यात. बघा तिकडे ना पिंकीने सुरुवात केली, एकदमच आहे ना ताकद लावून बांधायला लागतात. असा ढिल्ला जर असला ना तर लगेचच आहे ना खेकडे पळवतात एकदमच. आपल्या नदीच्या मोठ्या मोठ्या खेकडे आहेत. हे सगळं उरकलं ना तर नदीलाच जाणार आहे. मग नदीला परत एकदा दाखवतोच तुम्हाला. आलो पिंकी आणि मी. तर बघा तिकडं सगळं सामान आहे ना आता घ्यायच्यात. कोंबडीचे पाय आहेत ना ते घ्यायच्यात, आणि एक पिशवी तर इथंच ठेवणार आहे. माझे दोन पिशवी आणल्यात. पहिलं तर आहे ना ते पाय आहेत ना कोंबडीचे, ते लावून घेणार आहे आम्ही नदीच्या कडेने पाण्यामध्ये ना थोडं सोडायचा, तसे लावून घेणार आहे. तर इथनंच सुरुवात करतो आता गाडीपासनं, आणि तिकडे ना वरच्या बाजूला जाणार आहे डायरेक्ट. बऱ्याचशा लांब जायला लागणार आहे लावत लावत. तरी सुद्धा आहे ना जवळजवळ आहे ना ते पन्नास एक असतील कोंबडीचे पाय आहेत ना, ते पन्नास एक असतील, ते बांधून आणलेत. तर ते सगळे ना जागे जागे ठिकाणी लावायच्यात. तर दाखवतोच तुम्हाला कसं काय लावतोय ना ते.
बघा आता रात्र पण होत आली. बघा.
तिकडे बघ पिंके,
हा, केवढी मोठी आहे ना.
कशी जबरदस्त खेकडे. हा आपण चारा लावतोय, जाईन इकडे नाही तर ये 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 नाही, तिला रस्ता नाही, ती चढणीची खेकडे वाढत.
पकडा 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 ना. बघा कशी पकडताय तुम्ही.
हा ना इथं इथं तिचं बीळ आहे.
किती मोठे आहे सांगताय नाही.
मला वाटलं तिचं नाही बीळ इथं, पण त्या मोरीच्या खाली तिचं बीळ होत.
किती मोठी आहे ती फार.
हा
तिकडे खा.
कशी आहे पहिलीच खेकड बघ.
हा, लय मोठी आहे ना.
अजून तर आपण सुरुवातही नाही केली.
हा,
मग चढणीची खेकड ती इकडून चढून आली तर ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना बीळ आहे मोरवीच्या खाली. शेतातलं पाणी येत आहे तिकडनं.
किती किती मोठी आहे बघा.
आणि खेकड बघ कशी जबरदस्त डायरेक्ट.
नांगुडाच कसा आहे ना.
हा दिसते ना एकदम क्लिअर.
हा, लय मोठे आहे फार.
लय लय आणि एकदम साईज कशी.
अजून तर आपण हे पायच लावत होते,
हा सुरुवात मग हे चाऱ्यावर नाही ना भेटली, तशीच भेटली.
तशीच भेटली आपल्याला.
तसे सुद्धा एखाद्या वेळेस ना भेटल्या असत्या, पण पाणी कमी इकडे बघायला लागणार आहे आपल्याला.
हा
बघू पिशवी आणली का नाही तू?
ती पिशी ठेवायला सांगितली तुम्ही, तर मग ठेवली तिकडच. आता
आता ह्याच्यामध्ये काय काय आहे? आता ह्याच्यातच घ्यायला लागणार आहे.
ह्याच्यातच
खेकड्यांना पिशवी आणली ती तिकडेच ठेवली गाडीपाशी, कारण तर आहे ना हे आम्ही चाराच लावतो खेकड्यांचा.
अजून सुरुवात पण नाही केली आपण.
हा ना
बघा आता पिशवी तर रिकामी केली मी.
दर्गे ठेवून चल, ठेवू ना बसन का त्याच्यात?
हा ठेवा ठेवा, बसन ना.
थांब बरं का. हा
बघा किती मोठी खेकड
तर अजून सुद्धा आहे ना सुरुवात नाही केली खेकडे उजाडवायला, तरी सुद्धा आहे ना जाता जाता जे एक आपल्याला म्हणजे चारा लावतोय, पाय लावतोय कोंबडीचे, लावता लावताय ना एक चढणीची खेकड भेटली एकदम मोठ्या सायची, ती पण नदीची, इंद्रायणी नदीची. तर मागच्या वेळेस सुद्धा पाहायला जासन त्या सुद्धा आहे ना नदीलाच पकडलेल्या, आता सुद्धा आहे ना नदीलाच पकडतोय. आणि इतक्या मोठ्या मोठ्या खेकड्या असतात ना नदीच्या, एकच नंबर. तर घेतल्या आता ठेवून.
पिशवी ठेवून घेतली बघा.
हा आता आहे ना रोयदास आणि आई सुद्धा येतील ना घरनं, तर आल्या असतील, हा निघाल्यात घरनं, तर येतील ते आता.
निघाल्यात ना ते आता, आता येतील ते.
आणि बाकीचे थोडे तर पाय कोंबडीचे ते सुद्धा आहे ना लावून घेतो आम्ही तोपर्यंत. तर बघा लगेचच आहे ना दुसरी खेकड भेटली, ते पण धारेलाच, आणि ते पण ना शेतामध्येच. पकडली का? नीट पकड. बघा दुसरी खेकड आणि इतकी जबरदस्त ना ती सुद्धा, थोडी बारकी आहे ती, पहिली ना लयच मोठे.
किती मोठी. हा
तर
त्याच्यात थोडी मीडियम साईजची आहे ना, मोठीच आहे ना ही पण.
ही मोठीच आहे पण इतकी मोठी नाही.
हा
वाटलंच तर बघ ठेवून बघ, दे इकडं माझ्याजवळ ठेव खाली, हे पिशवी ठेव.
<laughs>
बघा तुम्हाला दाखवतोय आता मागाची खेकड कशी आहे. ठेव, चल घे ठेवून. हा बघ आता
हा ही लई मोठी आहे ना.
त्याच्या पुढे ते काहीच नाही. तर बघा आता आहे ना रोयदास आणि आई पण आले. तर आता आलो ह्या साईडला सुद्धा गाडीपाशी, गाडी तिकडे लावली एक तिथं. तर आता झाले तयारी आणि इतक्या मोठ्या भेटल्यात ना खेकडे.
हे पिशवी टाक नाही
बघा ही पिशवी आहे ना बारकी होते.
ते बनवलं नाही, ते आता भेटणार.
तर बघा हे दोन पकडल्यात शेतांमध्ये, शेतांमध्ये पकडल्यात ते.
ते इथं मग कुठं काय
चारा होता ना खेकड्यांचा, कोंबडीचे पाय ते सगळे ना लावून घेतल्यात. तर आता इतक्यातच आम्ही ना सुरुवात करणार आहे बघायला.
लावलं एक
बघू काय आलंय का त्याच्यावरती. दोन तर आहे ना तशा सापडल्यात एकदमच मोठ्या साईजच्या. तर आता मजा येणार आहे, कारण तर ना त्याच्यावर आलं तर इतकं भारी होईल ना काम. तर बघू आता येतात का त्याच्यावरती. तर आता बघतोय इथं जर नसली तर मग आपला होईल खेळ, कारण तर खेकड भेटायलाच पाहिजे. एक तर गेलाय फेल, हाय का नाही? हाय ना, पकड, पळण पळण. भेटली बघा, भेटली भेटली. एकदम भारी काम झालंय बघा. एक तर गेलता फेल, पण दुसऱ्या ह्याच्यावर ना भेटलीच. ही बघा खेकड. तर नदीच्या खेकडे आहेत ह्या, ह्या बघा एकदमच मोठ्या मोठ्या. तर चला आता दुसरीकडे जाऊ. बरेचसे आहे ना फेल पण जातात, प्रत्येक ह्याच्या भेटण असं नाही,
बघा इथं पण आहे वाटतं खेकड.
पण भेटण काय नाही त्याची अजिबातच गॅरंटी नाही.
त्याने खाव इथून ये.
काय इथं आहे खेकड दिसतच असन बघा. नीट पकडा. पकडली का?
अरे अरे आता वर जाईल.
त्याला सुद्धा एकच नांगोड आहे,
बघा एकच नांगूड आहे त्याला पण, दोन आहे.
नाही दोन आहेत. हा नाही एकच आहे, गेली बघ तिकडं.
रोया धरते, रोया धर. ए बोळात जाईल का?
पकडा ना आता,
आता नाही काय तिकडं बीळ नाही त्याचं,
चालू धर ना, खा जरा.
येत आहे का पकडता? बघा याला सुद्धा एकच नांगूड आहे.
पिल्ल सोडलं त्याने.
तुला सोडू लागा दारावर.
हा एकदमच मोठ्या साईजचे हे सुद्धा. ठेवू का?
हा ठेवा.
बऱ्याचशा झालं आता खेकडे. इथं होते ते,
बघा पकडली खेकड.
इकडे कर पिंके,
या साईडला सुद्धा पकडली बघा त्यांनी पण, एकदम मोठी आहे.
एकदम मोठ्या साईजचे दोन भेटले बघा.
इथं पण
रॉयदसला एक, मला एक, एकदम काळे जरत आहेत नदीच्या खेकडे त्या.
एक.
बऱ्याचशा झाल्या आता.
किती मोठा आहे बघू. बघा
हे असे आणले पकडून.
जुळूनच आणली.
हा.
बघा या साईडला सुद्धा आणली.
आता इतके खेकडे भेटायला लागलेत ना पटापट, बऱ्याचशा झाल्यात बघ भरपूर.
हा भरपूर खेकडी झाल्यात, जड पण झाले असं ना.
हा जड लागतात, मोठ्या मोठ्या आहेत ना.
हा बघा इथं खेकडा आहे.
चालू कर ना. मी आता
<laughs> दोन दोन खेकडी जवळ जवळ पकडल्यात बघा.
हा या चढणीच्या खेकडे आहेत, इकडे काही चारा नाही.
हा
इकडे आहे ना खेकडींची बीळ आहेत, तर निघाल्या ते बाहेर.
दोन दोन आहे.
मोठे आहेत का?
दोन दोन आहे तिथं.
दोन दोन खेकडे एकच ह्याच्यावर
हा, एकदम मोठ्या साईजचे आहे.
इतक्या जबरदस्त आहे ना, तर इतकं अवघड होणार आहे ना, हेच सगळ्यात मग अवघड होणार आहे. आणि पकडायला अजिबातच जमणार नाही येत नाही का. बघा इथं आहेत त्या खेकडे. इतकी अडचण आहे ना, लय लय अडचण आहे. आणि इथं खेकडे आल्यात, दिसणार नाही त्या ह्याच्यामध्ये ना, काट्यामध्ये आहेत. बघा इथं खाली आहेत एवढ्या जागेमध्ये. बघ बरं आता कशा तुला जमतंय तशा पकड आता. ती एक तर एकदमच मोठ्या साईजची आहे, ती पकड पहिली तर जा पटक्याने.
ठीक आहे.
एक तर नाहीच भेटायची, पण एक तरी कशी तरी पकड. ही दोन आहेत खेकडे एकदमच मोठ्या साईजच्या. बघा आता तुम्हाला नांगुडे दिसत असन, एक नाही भेटायची.
दोन्ही पकडले.
दोन्ही पण पकडल्यात.
हा,
धर उजेड धर. आता बघा बघा दोन्ही पण पकडल्यात. थांब मदत करू का, जमन का? का गेली एक?
नाही, दोन्ही पकडले.
चावायला नाही पाहिन. या बघा अशा ह्याच्यात शेवटच्या खेकडे दोन्ही पण पकडल्यात एका ह्याच्यावर ना, दोन दोन आलत्या.
उजड कसं धरस तू?
बघा इतक्या जबरदस्त आहेत ना खेकडे.
तर ना दिसतोय का तिथं? ते उजेड यायचं होता रात्री.
ते बघा खेकडी किती मोठे आहे.
ह्याला नाही ना एक, ह्याला दोन दोन नांगोड्या दोन्ही खेकडींना बघा. नाही त्याला एकच आहे ना, तरी शेवटी आहे बघा, ह्याला एकच आहे नांगोडा.
ह्याला एकच आहे.
आणि ही बघा कशी जबरदस्त साईजची. मला तर वाटलेलं ह्याच्यातले ना एक तर नक्की जाणार आहे, पण रोहिदासने ना दोन्ही पण पकडल्यात खेकडे बघा. शेवटच्या खेकडे आहेत ह्या आणि दोन्ही पण सापडल्यात जबरदस्त डायरेक्ट. तर चला पिशवी जवळ आता.
आधी मी पैसे होती ना.
बघा ही खेकड बघा, पहिलीच आपण स्टार्टिंगला पकडली ना, सेम तशीच खेकड आहे ही, सेम डायरेक्ट.
तर आहे तिकडून.
चावी लास्ट
तर आता आहे ना खेकडे शेवटचे जे आणि त्या पण डायरेक्ट दोन दोन पकडल्यात. तर बघा भरपूर खेकडे झाल्यात बघा, इतके झाल्यात ना खेकडे, वाटलं नव्हतं इतक्या सुद्धा भेटतील म्हणून, इतक्या मोठ्या मोठ्या भेटल्यात ना. आणि नदीच्या खेकडे त्या इंद्रायणी नदीच्या खेकडे बघा. तर ह्याच खेकडे ना मोठ्या मोठ्या, तर चार पाच किलो असणार आहे ते, इतके खेकडे आहेत. तर झाले आता तयारी निघायची, आता घरी जायचंय. तर रात्री खेकडे आणलेत ना ते आता काढायच्यात, कारण तर आहे ना कालवण बनवायचं आणि एकदमच मोठे मोठे साईजचे आहेत. तर रात्री तुम्ही बघितलं जे तरी सुद्धा आहे ना दाखवतोय, या पातेल्यामध्ये ना काढायच्यात सगळे खेकडे. तर एकदमच आहे ना मोठे मोठे खेकडे घ्यायच्यात कालवणासाठी. तर मोठे मोठे नांगुडे खातील पोरं. तर चला आता काढू इतक्यातच, सगळे नाही बसायचे त्याच्यात,
बर ते पाचशे ना.
बघू बसतात का. बघा नुसत्या इतक्या मोठ्या मोठ्या आहेत ना खेकडे, कारण तर नदीच्या आहे. आणि ही खेकड बघा किती जबरदस्त,
बस ना.
वत वत अजून बघा त्याच्यात सुद्धा इतकी मोठी आहे ना इथं खाली. पण या सगळ्याच मोठ्या आहेत खेकडे, अजिबातच त्याच्यात आहे ना बारकी खेकड ना, एका खेकडेला तर आहे ना फोडले बघा. तर बघा ह्या अशा खेकडे नुसत्या जबरदस्त मोठ्या मोठ्या साईजच्या. तर इथं आहे ना अशीच खेकड आहे आणि सेम ही खेकड याच्यासारखे अजून एक खाली आहे इथं एवढ्या जागा, तिचा आहे ना नागोडाच दिसतो इथं. ह्यो बघा ह्यो. तर बघा ही इथं हे काडवर पिंक आहे ती पण मोठी.
काढा की तुम्ही.
ही इकडं आणि ही, तर इतक्या मोठ्या आहेत ना या खेकडे. तर बघा ह्या अशा जबरदस्त खेकडे फक्त आहे ना नदीवरतीच खेकडे अशा भेटतात, इतक्या मोठ्या मोठ्या जबरदस्त साईजच्या. तर आता आहे ना कालवण बनवायचं आहे. तर ह्याच्यातले ना कंचे तरी एक तोडायची, पण ह्या दुसऱ्या सुद्धा नाही काय बारखानल्या नाही खेकडे. ही इथं खाली बघा ह्या आहे ना सगळेच मोठे आहेत, फक्त सगळे जे अजिबातच त्याच्यामध्ये ना बारके खेकडे नाही. तर आता आहे ना तोडायच्यात खेकडे, पातेला आण ना.
आहे इथं.
तर बघा कशा खेकडे, तर कालवण बनवायचे इतक्या मोठ्या मोठ्या खेकडेंचं.
इथं सरक.
हे येईन का तोडता पिंके तुला?
हा.
बघ बरं दाखव. हा येतंय का?
भाया ते नांगर धर ना, टाक ना मग.
तोडला. तर बघा पिंकीने ना सुरुवात सुद्धा केली. ए अनुष्के, तू खाशील का नांगोडा?
बघा
दाखव नांगोडा दाखव. एकच खेकड, एकच खेकड आहे ना, इतकी झाली बघा एकच.
नांगुड बघा किती मोठे आहे.
हा तर आता आहे ना साफ करून घ्यायच्यात. एकदमच मोठ्या मोठ्या खेकडी घेतल्यात आजच्याला कालवणाला. मग पहिल्यांदाच इतक्या मोठ्या मोठ्या घेतल्यात, इतक्या पण मोठ्या मग भेटत पण नाही जास्त. आणि कालवण सुद्धा आहे ना इतक्या मोठ्या मोठ्या खेकड्यांचं बनवत पण नाही जास्त. बनवलं ना तर एखादाच असते, सगळ्या तर नसतात. तर खेकड्यांचे आहे ना नांगोडे काय लवकर मरत नाही. हे बघा हे ना अजूनही येवळतात बघा, इथं हलवतात नांगोडे ते बघा. आणि त्याच्यामध्ये ना अचानक जर बोट घाललं ना तुम्ही तर डायरेक्टच पकडून राहतात आणि लय जोरात चावतात तोडलेले नांगोडे. आणि नांग्या सुद्धा बघा दुसऱ्या खेकड्यांचे ना नांगोड्या जितक्या असतात तर ह्यांच्या आहे ना या खेकड्यांच्या नांग्याच तितक्या मोठ्या मोठ्या आहेत बघा ह्या अशा. तर बघा सगळे स्वच्छ देऊन घेतल्यात आणि आता आहे ना खोल्याच्यात सगळ्या कावट्या. तर तुम्हाला आता सगळं साफ करून झाल्याच्या नंतर दाखवतो की डायरेक्ट रेसिपी बनवताना. तर चला आता आहे ना जेवायला बसलोय आणि खेकडीचं कालवण बनवून सुद्धा आणलंय पिंकीने. तर बघू शकता हे असे खेकडीचं कालवण आणि नांगोडे बघा एकदमच मोठ्या साईजचे नांगोडे सुद्धा. एक पेंदा आणि बाकीच्या नांग्या आणि एक नांगा. तर ही बाजरीची भाकर आणि बाजरीच्या भाकरी संग आहे ना खेकडीचं कालवण खायची वेगळीच मजा असते. कारण तर आहे ना बाजरीच्या भाकरी संग आहे ना हे इतकं भारी लागतंय ना खेकडीचं कालवण. तर आता जेवणार आहे, तर या जेवायला. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.